आज आषाढी एकादशीचा आनंदोत्सव पंढरपूरमध्ये साजरा होत आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत विठ्ठल रुक्मिणीच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी वारकरी पंढरी नगरीत दाखल झाले आहेत. संपूर्ण पंढरपूर हरिनामाच्या गजराने दुमदुमून गेले. त्याचनिमित्त आषाढी एकादशी निमित्त श्री हेरंब सेवा समितीच्या वतीने भव्य दिंडीचे आयोजन आज करण्यात आले होते. श्री विठोबा रखुमाईच्या दर्शनासाठी निघणाऱ्या या भक्तिमय दिंडीत मोठ्या संख्येने भाविक सहभागी झाले होते. ही दिंडी सकाळी आठ वाजता हेरंब मंदिर परिसरातून निघून छत्रपती शिवाजी महाराज चौक, हुतात्मा चौक, साई सेक्शन, त्यानंतर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर साई सेक्शन येथे वारीची भक्तिमय मिरवणूक काढत सांगता झाली. या मिरवणुकीत टाळ, मृदुंग, वाद्यवृंद, पालखी आणि महिला पुरुष भक्तांच्या सहभागाने वारीचा उत्सव साजरा केला गेला.
नामाचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
चारी साधेल हरिमुखे म्हणा हरिमुखे.
हरिनामाची नाचे पांडुरंग राजा राम हरी ओम विठ्ठला. नामाचा झेंडा रोविला, विठेच्या गजर नामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी.
यावेळी अनेक सामाजिक संस्था आणि राजकीय पक्षाच्या वतीने भाविकांसाठी अल्पोहाराचेही आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी maharashtra प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील, आमदार बालाजी किनीकर, मनसे अध्यक्ष कुणाल भोईर, कल्याण जिल्हा सचिव अभिजित करंजुले पाटील, निखिल चौधरी, आप्पा कुलकर्णी, विजूदादा खरे, संतोष शिंदे, कांचन मिश्रा, रोजलिन फर्नांडिस, कृष्णाबा सिसोदिया, ममता त्रिपाठी, रीना मोरे, सर्जेराव माहूरकर, दत्तात्रय कुलकर्णी, महेश मोरे, डॉक्टर गणेश राठोड, खानजी धल, दत्ता देशमुख, संदीप विशे, पराग वेलणकर, अभय सोमन, महेश मोरे, कमलेश कोशे, देवेंद्र ओक, समीर नाटेकर, प्रमोद कुलकर्णी, चंद्रकांत गुंजेगावकर, पूजा जाधव, निलिमा करमरकर, स्मिता विसाळ, शीतल सरदेसाई, निशिकांत खांडिलकर, मधुर अबोकार, मंदार कुलकर्णी, प्रतीक लोटलीकर, बापूसाहेब शिंदे, दिलीप हांडे तसेच अंबरनाथ भाजपचे महिला, युवक, वरिष्ठ मंडळी तसेच नागरिक उपस्थित होते.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, तुळजा भवानी जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज.
झेंडा रोवला या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोवला संतांच्या त्या
आणि विठ्ठल मंदिराचे ट्रस्टी यांना न विचारता आम्ही हा.
आणि त्याबद्दल सर्व करतो, हार्दिक स्वागत करतो. गोविंद या. सोमन साहेबांचं सुद्धा.